नमस्कार, MADHU'S KITCHENमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बनवूया उन्हाळ्यासाठी खास असं किसलेल्या कैरीचं चटकदार लोणचं. तर यासाठी इथे मी तीन कैऱ्या घेतलेल्या आहेत. आता आपण ह्या कैऱ्या किसणीने किसून घेऊया. तसेच आता या लोणच्यासाठी आपल्याला एक मसाला तयार करायचा आहे. त्यामध्ये मेथी दाणे, कलौंजी, त्यानंतर बडीसोप, मोहरी, जिरे आणि धने हे सर्व घ्यायचं आहे. हे सर्व आपल्याला कोरडं भाजून घ्यायचं आहे. आता हे सर्व आपल्याला मसाले एकत्रित भाजून घ्यायचे आहेत. त्यात आपण चवीपुरते थोडे काळी मिरी देखील ॲड करूया. तर इथे तुम्ही बघू शकता मसाला व्यवस्थित भाजून झाला आहे. आपण हे काढून घेऊया आणि मिक्सरला वाटून घेऊया. तर इथे आपण हे जाडसर वाटून घेतलेलं आहे. यानंतर आपल्याला काही हिरव्या मिरचींचे तुकडे आणि लसूण हे देखील मिक्सरला जाडसर वाटून घ्यायचं आहे. तर इथे मिरची आणि लसूण देखील वाटून झालेलं आहे. तसेच मगाशी सांगितल्याप्रमाणे इथे कैरी आपण किसून घेतलेले आहे. आता आपण प्रत्यक्ष कृतीला सुरुवात करूया. प्रथम आपण ही किसलेली कैरी एका ताटामध्ये काढून घेऊया. आता यामध्ये आपण साधारण पाव चमचा हळद आणि चवीपुरते मीठ हे दोन्ही कैरीला व्यवस्थित लावून घेऊया. यानंतर आपण यामध्ये वाटलेली मिरची आणि लसूण मिसळून घेणार आहोत. ह्या वाटलेल्या मिरची आणि लसणामुळे कैरीच्या लोणच्याची चव अजूनच वाढते. यानंतर आपण जो सुका मसाला जाडसर वाटून घेतला होता तो देखील मिसळून घेऊया. जनरली आपण कैरीची फोडी करून लोणचं बनवतो, पण अशा प्रकारचं लोणचं म्हणजे कैरी किसलेलं जे लोणचं आहे आपण एक वेळ अवश्य बनवून पहा. आता यामध्ये गरम मसाला, धणा पावडर आणि लाल तिखट मिसळून घेऊया. या सर्व गोष्टी कैरीला अगदी व्यवस्थित लावून घ्यायच्या आहेत. कुठेही याची गाठ किंवा गोळा होता कामा नये, जेणेकरून लोणच्याला एक समान चव येईल.
तर इथे सर्व मसाले तुम्ही पाहू शकता, कैरीच्या किसलेल्या या कैरीला व्यवस्थित लावून झालेला आहे. तसेच इथे मी मोहरीचं तेल गरम करून घेतलेलं आहे. सर्वप्रथम आपण याला थंड करूया. इथे आपण पाहू शकता हे तेल पूर्णपणे मी थंड करून घेतलेलं आहे. आता आपण हे लोणच्यामध्ये मिसळून घेऊया. तर मोहरीचं तेल कोणत्याही लोणच्यामध्ये, गाजराचं असो, मिरचीचं किंवा लिंबाचं, एवढ्यासाठी टाकायचं, त्यामुळे लोणच्याची चव अजूनच वाढते, त्याला एक फ्लेवर येतो, तसेच ते खूप दिवस टिकतंही. आता ही किसलेली सर्व कैरी यामध्ये मिसळून घेऊया. तुम्ही पोळीसोबत, भाकरीसोबत देखील हे लोणचं खाऊ शकता, तसेच वरण भातासोबत खाण्यासाठी देखील अतिशय आवीट लागते याची गोडी. तर अशा तऱ्हेने आपलं किसलेल्या कैरीचं चटपटीत असं लोणचं बनवून तयार झालेलं आहे. उन्हाळ्यामध्ये खास आपण असं लोणचं आवर्जून बनवा आणि आपल्याला आवडल्यास चॅनल पेजला अवश्य लाईक, शेअर तसेच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसह. धन्यवाद.